पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांच्या संयुक्त विद्यमानाने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नावडे ग्रामस्थ, पर्यावरण प्रेमी तसेच पजो म्हात्रे विद्यालय नावडे शाळेचे विद्यार्थी व नावडे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या उपस्थितीमध्ये झाडे लावण्यात आली. यावेळी बाळाराम पाटील यांनी सांगितले.
विशेष म्हणजे हा आपण अ, म्हणता का यो शासनाचाच कार्यक्रम आहे का चला जाणूया अभियान, यो शासनाने जो नियोजन केलेला कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण हा झाडे लावण्याचा कार्यक्रम करतो. त्याला योगदान आमचे पजो म्हात्रे विद्यालय असेल, माझे महा अ, महानगरपालिकेचे काही अधिकारी असतील, प्रदूषण अधिकारी असतील, एम I D C मधले माझे कारखानदार आहेत, आला लक्षात ना. आणि दुसरी गोष्ट, सिडको तुम्ही म्हटल्याप्रमाणे सिडकोला आम्ही पाठपुरावा केलं का ते मास हाऊसिंग सोसायटी बनवलेलं आहे एल एन टी आणि शिर्केने प्रचंड झाडं कत्तल केलेली आहेत. मग हे कत्तल केलेल्या झाडांच्या बद्दल आम्ही त्यांच्यावर पाठपुरावा केलं. मग त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तुम्हाला झाडे लावून देतो आणि त्याची निगा करण्याचं काम सुद्धा आम्ही करतो. याच्यासाठी तीन वर्ष आम्ही त्यांच्याकडे ही झाडं सोपवणार आहोत आणि तीन वर्ष झाडांचं निगा म्हणजे कसं आहे, पर्यावरणामध्ये नुसतं झाडं लावण्याचं आमचं काम नाही. मा- तुम्ही मागं बघितलं होतं, एक चार वर्षापूर्वी आम्ही जे झाडे लावले होते आज केवढी मोठी झालेली आहेत. ते परिसर पाठीमागे तुम्ही पाहिली. हेच उद्देश ठेवून पुढच्या पाच वर्षामध्ये सुद्धा तुम्ही सुद्धा इथे येणार, मी सुद्धा इथे असणार. प्रचंड पशु पक्षी आणि किडे हे सर्वांना इथं जी अं, रेलचाल झालेली आपल्याला पाहायला मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
आज विद्यार्थी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी झाडे लावत आहेत, विद्यार्थ्यांसंदर्भात काय सांगाल?
विद्यार्थ्यांचं सर्वात मोठं योगदान आहे. आज विद्यार्थ्यांना एक शिकायला मिळतो या वयातच का आपल्याला नुसतं शिक्षणाबरोबर निसर्ग किती महत्वाचा आहे. आपल्या निसर्गामधून फक्त निबंध लिहिला जातो एवढ्या पुरतं न थांबता निसर्ग आपल्याला काय देतो, काय अन्न, वस्त्र, निवारा हे सगळं निसर्गामधून मिळत असतो. आज ऑक्सिजन हा फुकट ऑक्सिजन मिळतो म्हणून आपल्याला तो ऑक्सिजनचा व्हॅल्यू नसतो. ज्यावेळी आपण एखाद्या हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन विकत घेतो त्यावेळी आपल्याला ऑक्सिजनचं महत्व आपल्याला कळत असतं. म्हणून पुढे मागे अशी परिस्थिती होऊ नये. यंदाच्या वर्षी जे परिस्थिती आज अठ्ठेचाळीस एकोणपन्नास टेम्परेचर होत होते, ही मोठी अं, परिस्थिती होऊ नये हा उद्देश ठेवून आपण सर्वांचा अं, सहकार्याने आपण हा अं, लोकमोहिपणे काम करत आहोत.
मी प्रथम पर- परशुराम जोमा म्हात्रे विद्यालय नावडे या शाळेतली विद्यार्थिनी आहे आणि आमच्या शाळेत रोजच असे अ, म्हणजे प्रत्येक दिवस असे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. शाळेत असं निबंध लिहिताना कधी कधी असं वाटतं, अरे हे प्रत्यक्षात अनुभवलं तर तर मग अ, लगेच की आमच्या शाळेत एखादा विषय मांडला आम्ही का लगेच ती ते सगळं पूर्ण होतं. आता आम्ही प्रत्यक्षात झाडं लावलेत आणि आज आम्हाला असा अनुभव आला की प्रत्येक जणांनी एक ना एक तरी झाड लावलंच पाहिजे. वाढतं प्रदूषण, परत अ, याच्यामुळे झाडांचं वातावरण खराब होतं, त्यामुळे झाड खराब होतं. त्यामुळे पावसाळ्यात झाड लावणं सगळ्यात योग्य आहे, कारण झाडामुळे ऑक्सिजन तर भेटतच भेटतं.
छान सहभाग घेतला. आमच्या विभागाचे भाग्यविधाते आमदार बाळाराम पाटील साहेब, आमचे नगरसेवक अरविंद शेठ म्हात्रे साहेब आणि सर्व कमिटी, आमचे प्राचार्य आणि सर्व संस्था, आम्ही औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा प्रमुख प्रमुख आहे. आणि या उद्देशाने साहेबांनी जे अ, उपक्रम घेतला, जसं की आज प्रदूषण वाढत चाललेलं आहे, टेम्परेचर वाढत चाललेलं आहे आणि या दृष्टिकोनातून हे जे आज बिल्डिंगा झाल्या, सर्व झालं, कत्तल व्हायला लागली झाडांची वगैरे, त्याच्या संदर्भात आपल्याला हे करणंच गरजेचंच आहे. आपण अ, जर पर्यावरण नाही जपलं तर आपण जिवंत राहणार नाही, ही एक शोकांतिका आहे. या उद्देशाने सर्व हा कार्यक्रम जो आहे, पजो म्हात्रे विद्यालय नावडे, औद्योगिक प्रशिक्षण केंद्र नावडे आणि सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, प्राचार्यांनी घेतला, सर्वांनी घेतला, त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचं मी अ, आभार असून या ठिकाणी कार्यक्रम छान पार पडला, हे उद्दिष्ट साध्य झालं.
आणि आज जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल सुरुवातीला अरविंद म्हात्रे यांचं मनापासून अभिनंदन करतो. सातत्यानं प्रदूषणाच्या विरोधात आपली चळवळ चालू ठेवत असताना केवळ चळवळ करण्याबरोबरच वृक्षारोपण करून पर्यावरणाचं संवर्धन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. या उपक्रमामध्ये एम पी सी बीचे भालेराव साहेब, या ठिकाणी कॅमलिन पेट्रोलियमचे शहाबंधू सामील झालेले आहेत, त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं कासाडी नदीच्या बाबतीत आम्ही मंडळी सातत्यानं प्रयत्न करतोय, म्हणावं तसं यश अजून येत नाही, पण त्या दिशेनं प्रयत्न मात्र नक्कीच चालू आहेत. ग्रीन ट्रिब्युनलनं, एन जी टीनं ज्या ठिकाणी ज्या पद्धतीनं हा मुद्दा उचलून धरलेला आहे आणि त्यासाठी एम I D सीतील विविध कारखान्यांना या ठिकाणी निधी वगैरे देण्याचा आदेश दिलेले आहेत, त्या निधीचा उपयोग लवकरच या ठिकाणी मुंबई I I टीच्या माध्यमातून जे प्लॅनिंग आहे त्याप्रमाणे करण्याचा आम्हा मंडळींचा प्रयत्न आहे. ते करत असतानाच लोकसहभागातून या परिसरामध्ये वृक्ष वाढले पाहिजेत ही धारणा आमची आहे. आपण ज्या परिसरात आहोत त्या ठिकाणी अतिशय चांगली ग्रीनरी जी दिसते ती ग्रा गणेश घाटाची उभारणी ज्या वेळेस नावडा ग्रामपंचायतीनं केली त्यावेळेस आम्ही मंडळींनी लावलेली सारी झाडं आहेत. खरं तर या ठिकाणी एकही झाड नव्हतं, पण आज माझ्या माहितीप्रमाणे दोन तीनशे झाडं तरी या ठिकाणी अतिशय मोठ्या संख्येने आहेत. आत्ता सात हजार झाडं लावण्याचा जो उपक्रम आहे तोही चांगल्या पद्धतीने त्याचं जतन करण्याचा प्रयत्न आम्ही मंडळी निश्चितपणाने करू. पण शेवटी आपण यंदा अनुभवलं की एकंदर ग्लोबल वॉर्मिंगचं संकट किती तीव्र असू शकतं त्याची झलक आपण बघितली. बिहार, उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये आजही उष्णतेच्या लाटेमध्ये हजारभर लोक गमावलेले आहेत. देवदर्शनासाठी म्हणून आपली मंडळी अयोध्या, काशी, गया या पट्ट्यात जात आहेत आणि त्या ठिकाणच्या प्रचंड उष्णतेनं घायाळ होत आहेत. आपल्या परिसरामध्ये देखील चाळीस बेचाळीसाचा टप्पा तापमानानं ओलांडला. खरं तर या विभागाला एकतीस बत्तीसच्या वरती टेम्परेचर माहिती नव्हतं, पण आज दहा अंशाची वाढ कलाकलानं झालेली आहे आणि जी अवस्था आपली ह्या वर्षी झालेली होती उष्माघातानं, त्याच्यापेक्षा प्रमाण जर वाढलं तर नक्कीच आपल्याकडं उष्मा उष्माघातानं बळी जातील अशी परिस्थिती आहे. या साऱ्याला उपाय एकच आहे की आपण वृक्षराजीचं संवर्धन केलं पाहिजे, झाडं लावली पाहिजेत, झाडं जतन केली पाहिजेत. आहेत ती झाडं तुटणार नाहीत, मरणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. आणि त्या दिशेनं आज आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या मुहूर्तावर हा कार्यक्रम होतोय. मी मनापासून अरविंद म्हात्रे, भालेराव साहेब, श्री शहा आणि साऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि या झाडांचं जतन करण्याचं नियोजन व्यवस्थितरित्या आम्ही मंडळी करून घनदाट वृक्षराजी जशी रोटरीच्या पनवेलच्या गार्डनमध्ये बहरलेली आहे तशीच या ठिकाणी होईल असं नियोजन नक्की.